ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उन्हाळी सुट्टीत मुलांची नदीत डुबकी, भोगावती नदीतील मगरीच्या दर्शनाने भीतीचे वातावरण. शालेय मुलांना उन्हाळी सुट्टी लागल्याने बच्चे कंपनीला आता मनसोक्त खेळण्याचा आणि पाण्यात डुबण्याचा आनंद मिळत आहे. अनेक मुले शहरातील नद्या आणि तलावावर पोहण्यासाठी गर्दी करत आहेत. भोगावती नदीच्या काठावरही मुलांचा मोठा जमाव दिसत आहे. मात्र याच नदीत गेल्या महिन्यात एका मोठ्या मगरीचं दर्शन झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
भोगावती नदीच्या आसपास राहणाऱ्या पालकांनी आता आपल्या मुलांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं सुरू केलं आहे. नदीवर खेळायला जाणाऱ्या मुलांना मगरीच्या धोक्याची जाणीव करून दिली जात आहे. अनेक पालकांनी खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या मुलांना कुरुकली येथील जलतरण तलावाकडे पाठवण्यास सुरुवात केली आहे. कुरुकली येथील जलतरण तलाव मुलांसाठी एक सुरक्षित पर्याय ठरला आहे. येथे प्रशिक्षित प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली मुले जलक्रीडांचा आनंद घेऊ शकतात. त्यामुळे भोगावती नदीच्या परिसरातील अनेक पालक आता आपल्या मुलांना जलतरण तलावात पाठवत आहेत. दरम्यान प्रशासनानेही भोगावती नदीच्या काठावर मगरीच्या धोक्याची सूचना देणारे फलक लावले आहेत. एकंदरीत उन्हाळी सुट्टीत मुलांचा नदीतील जलक्रीडेचा आनंद मगरीच्या धोक्यामुळे काहीसा कमी झाला असला तरी कुरुकली येथील जलतरण तलावामुळे पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.